आज आहे सुहासला सुट्टी आणि आपण चाललोय पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये जाऊन आपण काय करणार आहोत हे तुम्हाला कळेलच पुढे जाऊन. तर आता आपण पहिल्यांदा हा रस्ता पुण्यापर्यंत कंप्लीट करूया आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पुण्यात पोहोचल्यानंतर मग आपण बोलूयात. पुण्यात चाललोय यासाठी की आम्ही मूवीला चाललोय. <laughs> वास खूप हसते ना मी व्हिडिओजमध्ये. तर पुण्यात चाललोय मूवीसाठी. तर मला मूवी बघायचा होता, कोणता नाच ग घुमा हा मूवी बघायचा होता. <laughs> तर तो मूवी बघायला चाललोय आम्ही. तर सुहासला ना असे मूवीज आवडत नाही बघायला, म्हणजे माहिती नाही मराठी मूवीज त्याला आवडत नाही बघायला. तर असे खूप मूवीज आहेत जे मला बघायचं होतं, पण सुहासमुळे मला बघता आले नाही, मला घेऊन गेला नाही खूपदा. म्हणजे जो बाई पण भारी देवा हा एवढा हा फेमस आणि हिट मूवी झाला होता, पण त्या सुद्धा पिक्चरला मी गेले नाही. माझी बहीण वगैरे वगैरे सगळे सगळे फॅमिली मेंबर गेले, फक्त मीच अशी एकटी माझ्या खानदानात किंवा सगळ्या महाराष्ट्रात असं <laughs> जिने हा पिक्चर बघितलाच नाही. आणि अजून एक होता शेहनाज गिलचा आणि भूमी पेडणेकर, तर त्याच्या सगळ्या लेडीजच होत्या. तर तो पण एक मला पिक्चर बघायचा होता. काय नाव होतं रे सुहास त्या मूवीचं?
तो याच्यावर दाखवलं की तुला मी मोबाईलवर, तो पण अर्धा नाही पाहिला तुला, तो स्वतःलाच नाव आवडला.
हा, तो मूवी बघायचा होता. तर नेलं नाही मला सुहासने. का तर त्याच्यात तो फक्त मुलींचा पिक्चर आहे, पण असं डिरेक्टरने लिहिलेलं असतं का की हा पिक्चर फक्त मुलींनीच बघितलं पाहिजे वगैरे, तर हा कधी नेत नाही.
आवडला. तो तरी त्याला
पण आज <laughs> नाच ग घुमा बघायला मी त्याला घेऊन चालली आहे. आणि आजची विशेष गोष्ट म्हणजे आज सुहास मला मूवीला नेत नाहीये, आज मी त्याला मूवीला. <laughs> आणि सुहासला असं नको वाटतं ना मग हे असे पिक्चर बघायला, नाच ग घुमा, बाई पण भारी देवा. तर आमचा प्लॅन असा ठरलाय की आता पुण्यात गेल्यानंतर मी माझ्या मम्मीला आणि माझ्या बहिणीला घेतेय. तर म्हणलं त्यांना पण आज मूवीला न्यावं. तर आज मूवीची ट्रीट देते मी सगळ्यांना. तर मी ऋतुजाला पण फोन केला होता येतेस का म्हणून, तर तिची तब्येत ठीक नाही त्यामुळे ती नाही येते. तर मग मम्मी आणि वहिनीला घेऊन जाणार आहे. आणि आज व्लॉगमध्ये असणार आहे आमची तुर्वी. लास्ट टाइम मी घरी व्लॉग केले माझ्या माहेरी, पण तुर्वी आजीकडे गेली होती, तिच्या आजोळी गेली होती सुट्ट्यांना, त्यामुळे ती व्लॉगमध्ये नव्हतीच. <laughs> तर आज माझी पिल्लू मला भेटणार आहे आणि खूप दिवसांनी आज तुर्वी मला दिसणार आहे. तर आज ती पण असेल व्लॉगमध्ये. माहिती नाही, तुर्वी सोबत मी पहिल्यांदा पिक्चरला चालली आहे, म्हणजे जसं तिला कळतंय तसं. लहानपणी गेलो होतो पण तेव्हा पण ती शांत बसली होती, पण आज बघूया. तर मला तरी असं वाटतं की ती बसेल शांत, कारण त्याच्यामध्ये त्या मूवीमध्ये मायरा आहे, छोटीशी मुलगी, तर तिच्यामुळे तुर्वी बघेल ती. कारण झी मराठीला एक सिरियल लागायची ना, स्वप्नील सुहास कोण रे आता तो हार्ट अटॅक आलेला,
श्रेयस.
श्रेयस तळपदेची सिरियल होती झी मराठीला, त्याच्यात होती ती मायरा. तर मग तुर्वीला खूप आवडायची ती, तर मग ती पण आहे या मूवीमध्ये. तर म्हटलं चला तुर्वी एन्जॉय करेल मस्त आणि आजचा छान असा ब्लॉग होईल. तर तुम्ही पण मस्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा काय काय मज्जा मस्ती आम्ही करणार आहे ते. मी वडापाव घेऊन आले नाही, खूप गरम गरम आहे त्यामुळे ओपन करून ठेवले. आणि दत्ताडीत आता एंट्री केलेली आहे. तुर्वी आणि मम्मीला इथंच मेन रोडला येऊन थांबायला सांगितलं, तर त्या थांबलेल्या आहेत, आपण त्यांना घेऊयात. आणि ऑलरेडी झालेले आहेत, 6:45 झालेले आहेत. आपल्याला 7चा मूवी आहे आणि ट्रॅफिक भरपूर आहे.
हे कुठे दिसतात का मोठं थांबलेलं असतं.
आता माहिती नाही आपला मूवी बुडणार आहे की कसं, तुर्वीला घेऊन पळावं लागणार आहे.
हा, पुढे.
थांबलेत. चलो आता इथं मम्मी थांबली आहे माझी. ओ पोपटने केस कापले.
पटकन बसा, गाडी आली माग, पटकन.
तर 7चा पिक्चर होता आणि आता वाजले 7:15, कारण ट्रॅफिक एवढं होतं. आणि तुर्वी आता वैतागली आहे, तिला बघायचंय नाच ग घुमाचं गाणं. तिला असं वाटतं की ते गाणं मिस होणार म्हणून.
तसंच आहे का शेम टू शेम?
इकडं वहिनी आणि मम्मी बसलेले.
का तू भाग आलाय त्याचा?
आणि नेमकी काय होतंय, उशीर झाला ना रस्ता पटकन संपत नाही आणि ट्रॅफिक पण एवढं लागतं.
नाही नाही, दुसरा पिक्चर आहे वेगळा.
आणि आता गाडी पार्क करून वरती भाग मिल्खा भाग करत जायचंय.
खरं पोरांनी झाला.
ते जुनच आहे की हे.
चला हे बघा आमची मंडळी. तुर्वी सॅक दाखव, तुझी बॅग दाखव. अरे अरे खूपच उशीर झालाय.
ह्या अक्षय तृतीयेला सुख समाधानासह तुमची भरभराट होऊ दे. ही ऑफर फक्त 12 मे पर्यंत.
हर त्योहार के हर रंग में आपके संग
रिक्षा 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 ए, रिक्षा जाऊ दे, होते बघते. नाही नाही बघते. बरं ऐका. नाही नाही, बरं ऐका. 12 तासाची बाई असेल तर मला सांगा फक्त. आशाताई नाही येतात का? काय ना बर बर बर, ठीक आहे.
निघालीस का?
आशाताईंना काढलं.
म्हणजे त्यांची खरडपट्टी काढलीस.
आशाताईंना कामावरून काढलं मी.
का?
नाही माहित. फोन होय माझा घे. नाही नाही कट.
कसला डान्स आहे.
मला पुढे घेऊन जा.
जात्रेत कानं घेतले बघ थोडे थोडे.
अख्खं थिएटर खाली झालंय. सोड तू, सोड.
अगं कुठं बसती?
तुर्वीची चालली आहे मस्ती. पुरे खाली थिएटर में. सोनू थांब. ए अगं इकडं बघ.
आठवती ना क्लिक बरोबर रॅन्डम करणार.
आहे का तिथं?
मिक्स फ्लेवर नाही भेटणार का?
विचार त्यांना.
सगळे फ्लेवर कसे काय भेटणार?
माऊ एक किंवा दोनच चूज कर, मग ते तसे देतील. दोन मिक्स देऊ शकतील सांग.
सांग ना कुठलं, सगळे नाही देणार का ते? एकत्र कसे काय करून देणार?
चलो.
तुला घ्यायची कुठली?
हा चला, इकडं दोन आईस्क्रीम प्रेमी आईस्क्रीम घेतात. सुहासला पण खूप आईस्क्रीम आवडते. आणि मम्मी इकडं बसली.
आमचं काढून मला टाक फोटो.
हा
ते कितीच होत?
तर आमचा मूवी बघून झालेला आहे. इकडं आवाज खूप आहे. आणि तुर्वीला इकडं आत खेळायला जायचं होतं, पण ते आता बंद झालंय, कारण आता झाले 9:45. रुसली.
तिला सांग ना, 50-100 रुपये लागतील जास्त.
इथं नसतं, इथं महाग असतं.
नाही ते काय नाही बघ, 50-100 रुपये लागतील जास्त.
इथं नसतं, इथं महाग असतं.
नाही ते काय नाही बघ.
चलो, आम्ही आलोय सारस बागेच्या इथं.
पाव भाजी है, पुलाव है, राइस है, नूडल है, मंचूरियन है, पेपर राइस है.
अयो. तर आता वाजलेले आहेत 10:30 आणि पिक्चर नंतर आम्ही आलोय सारस बागेच्या इथं. तर इथं आम्ही थोडंफार खाणार आहोत आणि मग जाणार आहोत. तर सारसबागेत आम्रपाली म्हणून एक स्टॉल आहे, तिथंच आम्ही नेहमी येतो, कारण इथली पावभाजी आम्हाला सगळ्यांना आवडते.
केली का त्यांची?
तर आम्ही सगळे बसलेलो, मम्मी बसले. तुर्वीची चालली नुसती वळवळ वळवळ. हे बघा.
दिली का ऑर्डर?
कुतु, कुतु, कुतु.
ऑर्डर दिली का?
हा दिली. चलो, इकडं पावभाजी आलेली आमची. तुर्वीला पुलाव खायचं, पुलाव मागितला आम्ही.
चला, हा आमचे आहेत, तुमचं घ्या.
हो.
चला तर आजचा आमचा दिवस संपलेला आहे आणि माझी पिल्लू चालली.
तिकडून उतरते का इकडून? तिकडून उतरते.
दुसरा कुठून नाही काय इथं नाही गाडी
तिकडून उतर.
वाव, डस्टबिन पण आहे.
हम्म?
अहो म्हणजे गाडी आली
काय?
मिनी डस्टबिन.
नाही.
नाही येत.
आता हे टू व्हीलर.
ए बाहुरी, मला घे ग.
गाडीच तेच म्हणूनच म्हणलं.
डोर उघडताना हे ओढा ना.
नको, जाऊ दे, तिकडून का नाही.
हा.
नको उघडू.
उतरले आता, इकडून उतरले.
झालं ना रे बंद? हा, बंदच.
हा,
चला, आमची मंडळी निघाली. बाय पिल्लू, मिस you. जावा.
दमाने जा बाळा.
हा हा, बाय.
बाय. हा,
हा, करते
पोचल्यावर
मेसेज.
करते.
मेसेज करा.
हा
बाय तुर्वी.
बाय करा दीदी.
चल चल चल, हा, नीट जा.
हा, चल.
बिगी बिगी.
तुम्ही जा.
चला, दत्तवाडीतनं निघालो.